मुंबईत वादळी वाऱ्यामुळे सोमवारी हाहाकार उडाला. येथील भारत पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपाच्या बाजूला बेकायदेशीर लावण्यात आलेले होर्डिंग कोसळले. वादळी वाऱ्यामुळे हे होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाला. आता या प्रकरणात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहे. या ठिकाणी होर्डिंग असलेल्या कंपनीचा मालक भावेश भिळे आपल्या संपूर्ण परिवाराला घेऊन फरार झालेला आहे. याच्या विरोधात पंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. दरम्यान आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत भावेश भिळे यांचा फोटो व्हायरल झाला आहे. यावर छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. चला तर मग बघूया.
उद्धव ठाकरेंबरोबरचा एक फोटो समोर आला आणि मातोश्रीशी संबंधित तो होता, म्हणून त्याच्यावर आजपर्यंत कारवाई होत नाही असा विरोधकांनी आरोप केला आहे.
अहो काय आता आहे की सरकार आमचं आहे, महानगरपालिका सुद्धा जे आहे आमचीच आहे सध्या, हा म्हणजे सरकारच्या. उद्धव ठाकरेचा काय संबंध? उगीच असं ऐ- ऐकून घ्या हो. आणि असे अनेक लोक जे असतात, हे जे व्यापारी असतात, धंदेवाईक, ते नेहमी आमच्याकडे सुद्धा येतात पुष्पगुच्छ घेऊन, काहीतर मिठाई घेऊन फोटो काढतात. माझ्याकडे तर कोणी पण येते आणि फोटो काढतो, मी नाही म्हणू शकत नाही. आता कोण आहे, काय आहे, आपला कार्यकर्ता आहे की नाही हे सुद्धा कधी कधी लक्षात येत नाही. आणि मग असे लोक असल्याने सगळ्यांकडे त्यांचे फोटो असतात, तर त्याच्यावरून काही इन्फरन्स काढणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. काय आपण त्याच्यात राजकारण आणण्याचा काही प्रयत्न करू नये आणि तो कोणाचाही असेल आणि किती मोठा असेल तरी त्याला सजा शिक्षा झाली पाहिजे.
फॉर्च्यून एकदंत आपके सपनों का घर. फॉर्च्यून इंफ्रा ग्रुप लेकर आए हैं आपके सपनों का घर. मौजा वेड़ाहरी में आउटर रिंग रोड से मात्र तीन सौ मीटर की दूरी पर, ढाई kilometre from Khapri metro station, three kilometre from international airport, three kilometre from Mihan, पाँच सौ मीटर की दूरी पर पोदार इंटरनेशनल स्कूल, दो किलोमीटर की दूरी पर वर्धा रोड और Besa square. Special amenities: tree plantation, cement road, drainage line, sewerage line, water source, electrification, fencing to entire layout and many more facilities are available. eighty percent bank finance also available. For more details, please contact Mister Kailash Patle, Director, eight six zero five six seven three nine nine five. Office, plot number seven, second floor, Utkarsh Society, near Purti Super Bazaar, Besa Road, Nagpur.